नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. डाबकी रोड अकोला येथे 251 किलोचा महानैवेद्य रामप्रसाद लाडू बनवण्याची तयारी दिनांक 20 जानेवारी रोजी श्री जानकी वल्लभ सरकार धर्मार्थ संस्था आणि स्वर्गीय श्री अरुणभाऊ जिरापुरे प्रेरणा प्रतिष्ठान यांच्या वतीने राजराजेश्वर ग्रामदैवत यांना आमंत्रित करून 14 नद्यांच्या जलाने राजस्थान येथून गाईच्या तुपाने 251 किलोचा महानैवेद्य रामप्रसाद लाडू डाबकी रोड येथील मुरली स्वीट मार्ट येथील कारागिरांनी विशेष पूजा अर्चना करून तयार केला आहे. अयोध्या धाम येथील ऐतिहासिक भव्य राम मंदिरा प्राणप्रतिष्ठाच्या सोहळ्यानिमित्त 251 किलोचा रामप्रसाद लाडू रामभक्तांच्या सेवेत महानैवेद्याच्या स्वरूपात अर्पण होणार आहे. या 251 किलो रामप्रसाद लाडू बनवण्यासाठी मुरली स्वीट मार्टचे संचालक निलेश निलोरे आणि त्यांच्या 5 कारागिरांनी 14 तासात या महानैवेद्याची तयारीसाठी प्रभू रामभक्ती आणि श्रद्धेने सहभाग घेतला आहे. अकोल्यातील प्राचीन मोठ्या राम मंदिरासमोर श्री राम मंदिराची कलाकृती, श्री गजानन महाराजांच्या पावन स्पर्शाने पवित्र श्री राम पादुका व श्री रामललाचे रामबाल स्वरूपाचे दर्शन महाआरती मोठ्या राम मंदिरासमोर दिनांक 22 जानेवारी सोमवार रोजी 12:20 होणार आहे. तसेच या आरतीनंतर या महाप्रसादाचे वितरण होणार आहे. यावेळी श्री राम जन्मभूमी आंदोलनाचा इतिहास, श्री राम जन्म आंदोलनातील अधिवक्ता वकील यांची माहिती, श्रीकृष्ण जन्मभूमीची इतिहास, काशी विश्वनाथ मंदिराचा इतिहास याचे फलक, नवीन पिढीला हा इतिहास माहिती व्हावा या उद्देशाने श्री जानकी वल्लभ सरकार धर्मसंस्थेचे अध्यक्ष अनिल मानधने यांच्या कल्पनेतून नवीन पिढीला आणि युवा पिढीला माहिती व्हावी यासाठी लावण्यात येणार आहे. महाआरतीनंतर रामप्रसाद वितरण होणार आहे. जानकी वल्लभ सरकार धर्मार्थ संस्था समितीचे अध्यक्ष अनिल मानधने, संजय जिरापुरे, गिरीश जोशी, निलेश निनोरे, गिरिराज तिवारी, हिम्मत चौधरी, गणपत चौधरी, विष्णू चौधरी, विलास काका निनोरे, राजराजेश्वर मंदिराचे ट्रस्टी गजानन घोंगे, संजय अग्रवाल, अशोक तोष्णीवाल, संतोष गोयंका, सतीश गोयंका, नानक राजपाल, राजू भाटी, गौरव शर्मा, अनिल शर्मा, सुनील शर्मा तसेच रामनगर मित्रमंडळचे कार्यकर्ते या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम
हरे राम राम हरे हरे,
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे
हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
550 वर्षाच्या संघर्षानंतर श्री रामललाचा अयोध्या धाम इथे प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम होत आहे. या निमित्ताने श्री जानकी वल्लभो सरकार धर्मार्थ संस्था आणि स्वर्गीय अरुणभाऊ जिरापुरे प्रेरणा प्रतिष्ठानाच्या वतीने अकोला शहरातील भक्तांच्या कल्याणासाठी ग्रामदैवत राजराजेश्वराच्या चरणी प्रार्थना करून 251 किलोचा मोठ्या राम मंदिर संत गजानन महाराज द्वारा स्थापित त्यांच्या पावन स्पर्शाने या भूमीमध्ये मोठ्या राम मंदिर परिसरात प्रसाद वितरण 12 वाजून 20 मिनिटांनी होणार आहे. तसेच यावेळी श्री जानकी वल्लभो धर्मार्थ संस्था आणि स्वर्गीय अरुणभाऊ जिरापुरे प्रेरणा प्रतिष्ठानाच्या वतीने महाआरती होणार आहे. महाआरतीनंतर हा प्रसाद वितरित होणार आहे. यावेळी अयोध्या, काशी, मथुरा याचा इतिहास, वकील यांची सगळी माहिती, संघर्षाची माहिती जनतेला व्हावी आणि प्रभू रामचंद्राचा रामललाचा दर्शन आणि प्रभू राम संत गजानन महाराजांच्या पावन स्पर्शाने पवित्र पादुकेचं दर्शन भक्तांना प्रत्यक्ष व्हावं म्हणून राम मंदिरात गर्दी राहणार आहे. परंतु समोर राम मंदिराच्या समोर मनुताई कन्या शाळेसमोर एक स्टॉल लावण्यात दरबार सजवण्यात येणार आहे. त्या दरबारात सगळ्या भक्तांना आनंदमय कल्याणमय व्हावा, सगळ्यांची मनोकामना पूर्ती व्हावी यासाठी जानकी वल्लभो धर्मार्थ संस्थांनी श्री अरुणभाऊ जिरापुरे प्रेरणा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हा आगळा वेगळा कार्यक्रम केला आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहावी ही विनंती. जय श्रीराम.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.